हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. तर आजची महत्त्वाची अपडेट आहे रेल्वे Group D भरतीविषयीची. तर ही आपण सविस्तर बघू. तत्पूर्वी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. तर Group Dला 32,000 जागा होत्या, 32,000 प्लस काहीतरी जागा होत्या आणि त्या जागेसाठी आपल्याला 1 करोड प्लस फॉर्म आलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता कॉम्पिटिशन किती टफ आहे आणि सर्वाधिक 47.43 लाख OBC विद्यार्थ्यांचे आवेदन आलेले आहेत. तर आपल्या देशामध्ये खूप बेरोजगारी वाढलेली आहे आणि त्यातल्या त्यात रेल्वे भरती खूप दिवसांनी आलेली आहे. पहिले दरवर्षी असायची आणि खूप जास्त जागा असायच्या. आता गेल्या 4 ते 5 वर्षापासून व्हॅकन्सीज खूप कमी आहेत आणि विद्यार्थी फॉर्म खूप जास्त भरतात, म्हणजे शिकलेले विद्यार्थी खूप बेरोजगार आहेत. त्यामुळं हे बेरोजगारी आपल्या भारतात वाढलेली आहे आणि जागासुद्धा प्रत्येक भरतीच्या खूप कमी असतात आणि त्यामुळं कॉम्पिटिशन टफ असते. तर ही एकदम महत्त्वाची अपडेट होती. तर त्यानुसार सगळ्यात जास्त फॉर्म मुंबईला आलेले आहेत. वेगवेगळ्या शहरात फॉर्म वेगवेगळ्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी फिलअप केलेले आहेत. तर सगळ्यात जास्त फॉर्म मुंबईमध्ये आहेत, त्यानुसार इथे न्यूजपेपरमध्ये दिलेलं आहे. तर या पद्धतीने विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आणि एका जागेसाठी, एका सीटसाठी खूप कॉम्पिटिशन आहे. इथे दाखवलेलं आहे की एका सीटसाठी 334 आहे, पण त्यापेक्षा जास्त कुठे कुठे फॉर्म जास्त पडल्यामुळं 800 प्लससुद्धा पर सीट कॉम्पिटिशन असू शकते. तर हे कॉम्पिटिशन लक्षात घेऊन आपल्याला इथे Group Dची स्टडी करायची आहे, कारण ऑलरेडीच Group Dची केस कोर्टमध्ये चालू आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल. कारण 10+ आणि ITI या बाबतीत काहीतरी कोर्ट केस चालू आहे, तर त्याचा अजून निर्णय यायचा आहे. पण या भरतीवर अजून स्टे वगैरे लागलेलं नाही, त्यामुळे याची एक्झामसुद्धा होऊन जाईल. तर एक्झामच्या आधीच आपल्याला चांगलं प्रिपरेशन करून पोस्ट काढणं खूप महत्त्वाचे असते, कारण हा सेंट्रलचा अभ्यास असल्यामुळं. आणि यामध्ये सायन्स, GK, GS, maths, reasoning हे सगळेच विषय विचारले जातात. निगेटिव्ह मार्किंग असते आणि यावर्षीपासूनच मराठीमध्ये पहिल्यांदा पेपर द्यायला इथे मिळणार आहे. नाही तर आतापर्यंत हिंदी लँग्वेजमध्ये महाराष्ट्रातील विद्यार्थीसुद्धा पेपर द्यायचे. यावर्षीपासून मराठी माध्यमातून आपण महाराष्ट्रातील विद्यार्थी पेपर देऊ शकतो. तर त्या पद्धतीने आपल्याला इथे अभ्यास करायचा आहे, लुसेंट वाचायचं आहे आणि सायन्सचीसुद्धा प्रिपरेशन करायची आहे NCERT या बुकमधून. आणि आणखी Group D विषयीचे नवीन नवीन व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येईन करंट अफेअर GKचे. त्या पद्धतीने इथे आपण अभ्यास करू आणि अजून काही अपडेट असली तर ते सुद्धा आपण लवकरात लवकर घेऊन येऊ. लागा तर मग तयारीला आणि भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, म्हणजे त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल आणि सगळेच अभ्यासाला लागतील. भेटू तर मग अशीच एक नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.